तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सौरभ आणि आज आपण अशा ठिकाणी आलो आहे. तुम्ही बघितलं की आपल्या चॅनलवर भरपूर प्रकारचे हॉटेलचे नॉनव्हेज, परत मागचा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही एस बी बिर्याणीचा, रमजानचं तर फूड खतरनाक होतं. तर मंडळी, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे की जिथं दोन महिलांनी म्हणजे स्वतःच्या बळावर, म्हणजे काय तर म्हणजे आहेत त्यांना एक स्वतःचं विश्व निर्माण करायचं आहे, म्हणजे छोटंसं विश्व निर्माण करायचं आहे. त्यासाठी त्यांनी एक क्लाउड किचन, क्लाउड किचन म्हणजे काय, टेक अवे फूड, म्हणजे पार्सलची नुसतं सोय असते तिथं. तर अशा प्रकारचं एक त्यांनी एक किचन चालू केले. तर आपण ते बघायला आलो आहे आणि आपल्यासोबत आहेत यो सौरभ चौगुले आणि यो आदित्य, तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओमध्ये होता. तर मंडळी, आपण बघूया फूड कसं आहे ते पण बघूया आणि त्यांच्यावर आपण स्टोरी बघूया की का काढू वाटलं, कारण आवड आहे म्हणून त्यांनी करायला लागलं. तर आपण ते पण विचारूया. चला.
बघताय की दोन लेडीज अशा ज्या त्यांच्या कुकिंग पॅशनला इन्स्पायर होऊन त्यांचं फ्लेवर, त्यांचं स्वतःच्या हातून बनवलेलं ते फ्लेवर कोल्हापूरकरांना देण्याचा एक त्यांनी प्रयत्न केला आहे. तरी सर्वांनी त्यांना सपोर्ट करा.
आज आपण मटणाचं लोणचं आणि मटणाचा खरडा करणार आहोत.
हां हां, म्हणजे कोल्हापुरी प्रॉपर ऑथेंटिकमध्ये.
कोल्हापुरी, हां, ऑथेंटिक.
ओके, चालेल.
आणि पारंपरिक.
तर सुरुवातीला आपण मटणाचं लोणचं करणार.
हां, चालेल.
लोणच्याला तेल
बऱ्यापैकी.
हां,
बऱ्यापैकी लागते.
तांब्याचं भांडं वापरण्याचं कारण?
पारंपरिक चव.
हां, म्हणजे ऑथेंटिक चव देण्याचा हे केला वाटते मला.
ऑथेंटिक चव आणि थोडंसं वेगळं
आजी.
हां
काहीतरी. याच्यामध्ये खडा मसाला घातलेला आहे आणि छान सॉफ्ट शिजवून घेतलेलं आहे ते.
हां हां हां
ते पाण्याचा अंश नाही आहे ह्याच्यात.
हां हां हां. म्हणजे त्याला गोल्डन ब्राऊन करायचं का?
गोल्डन ब्राऊन करायचं प्रॉपर. ओके. आणि सुकं किसलेलं खोबरं.
आपल्या काय म्हणतात त्याला, ह्या मटणमध्ये खोबरं मेन इन्ग्रेडियंट असल्यासारखंच असते ना?
येस, हो, याच्यात खोबरं महत्वाचं आहे.
हां हां
मसाल्यासाठी, कारण की ते चपाती संग भाकरी संग खायला खूप छान लागते, लहान मुलं आवडीने खातात.
हां हां
त्यानंतर लसूण
आलं लसूण कोथिंबीर पेस्ट आपण ऑलरेडी सगळं लावलेलं आहे त्या मटणाला.
हां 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 हां.
थोडासा टच त्याला.
आणि हे घरी बनवलेला घरगुती मसाला आहे.
ठीक आहे. म्हणजे आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी आहे काही?
आईचा आई
कांदा नाही नाही,
नाही नाही नाही
हां
हा मी वेगळ्या पद्धतीने
ही
हां, म्हणजे तुमचा सिक्रेट मसाला आहे असं.
घरगुती
हा म्हणजे मम्मीचा आहे.
हां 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 हां
आम्ही त्याला मॅजिक मसाला म्हणतो.
थोडंसं मीठ,
मीठ आपण मटण शिजवताना पण घातलेलं आहे, पण हे मसाल्यासाठी थोडंसं या मसाल्यासाठीचं मीठ
हां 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 हां.
थोडेसे भाजलेले तीळ,
तीळ डीप फ्राय करून घेतलेलं मटण ॲड करायचं आहे आणि हे छान ह्याच्यात मिक्स होऊन सुकी कोथिंबीर घालायची, पाण्याचा अंश नको आहे,
मटण. हां
कारण की हे आठ ते पंधरा दिवस
दिवस आरामात टिकते.
हां.
हे आता आपण फ्राईड ऑनियन हा काय आवश्यक नाही.
तर आपण आता काय बनवायला लागलोय?
आपण आता kharada mutton मटन.
kharada mutton. आणि नाव तुमचं?
माझं नाव स्वाती घुगरे.
चालतंय.
ओके.
kharada mutton स्पायसी असणार का?
स्पायसी असणार ते,
लई का मीडियम?
आपण खरडा खातो त्याप्रमाणेच खरड्याचं.
अगदी हां अगदी टँगीच असणार आहे ते.
हां हां हां
खरडा कसा केला ते सांग.
हां. आणि खरडा पण मंडळी बरोबरीने आपल्या दगडी पाट्यावर हे केलं आहे, खलबत्ता सॉरी.
खलबत्ता मी भरपूर घालते तिखट.
हां
खरड्यामध्ये काय काय घातलं?
खरड्यामध्ये आपण
हां
जिरे, खोबरं, लसूण,
हां हां हां.
कोथिंबीर आणि मिरची.
आणि ओबडधोबडच करून घ्यायचं ते.
हां, मटण.
आता मी यात मटण घालते शिजलेलं.
आणि मला एक विचारायचं आहे, जरा थांबा.
बोला.
अ, ते मटणमध्ये तसे ग्रेव्ही ग्रेव्ही का दिसायला लागले?
अ, ते त्याचं सुटलेलं पाणी आहे ते आपण त्यात नाही ऍड करणार.
हां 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 चालेल.
ते पाणी आपण वेगळं ठेवणार, ते रस्स्याला वापरू आपण.
ते मटणाचं सूप आहे घट्ट. आपण काय करतो,
हां हां हां
आणि हे
पाणी ऍड करतो आणि आपण ते प्युअर मटणचं सूप आहे त्यामुळे ते घट्ट आहे.
आणि हे फक्त प्रॉपर तेलात तेलात शिजवलेलं आहे. याला कोणत्याही प्रकारचा पाण्याचा अंश नाही.
हां
कोथिंबीर घालते मी.
हां.
आपण कोणत्याही प्रकारचे कलर वापरलेले नाही.
नाही. एकदम प्रॉपर घरगुती पद्धतीने मिळणार असं मला वाटते.
हा, त्यामुळं त्यामुळे त्याला कलर आलेला नाही.
हां हां हां. आणि मला असं पण वाटायला लागले की तुम्ही जे घरात तयार करता तेच लोकांना द्यायचा प्रयत्न करायला लागलाय.
पूर्ण पूर्णपणे.
हां हां.
ओके. आपलं
तर मॅडम हे काय आहे जरा भाकरीसाठी तुम्ही वापरले ते काय आहे जरा सांगा थोडक्यात.
हे बाजरीचं पीठ आहे.
नाही नाही नाही, भाकरीसाठी जे खाली वापरले ते काय आहे?
हे काटवट आहे.
हां
लाकडाची काटवट आहे.
हां
माझ्या आईपासून आजीपासून चालत आलेली, त्यामुळे मी पण घेतलेली आहे.
हां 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 हां
हा, परंपरा जपली पाहिजे.
हां हां हां. मला असं वाटायला की पूर्ण ऑथेंटिकच करायला लागलाय तुम्ही.
प्रयत्न चालू आहेत.
हां. ते मातीचं असते का कशाचं असते ते?
नाही, हे लाकडाचं आहे, लाकडाचं आहे, लाकडाचं आहे.
लाकडाचं आहे का ते? हां हां
आणि ह्याला कोणत्याही प्रकारचा जोड नसतोय. हा एक पूर्ण लाकडामध्ये बनलेला असतोय.
हां हां हां
आणि ते लाकडी असते म्हणून
सात दिवस ठेवावं लागतंय हळद आणि तेल लावून, सॉरी.
हां हां. म्हणजे आपल्या कोल्हापूरमध्ये अवेलेबल असते का?
बनवून मिळत असेल की
बनवून मिळतील.
कारण मी तर पहिल्यांदाच बघायला लागलो हे.
नाही, बनवून मिळतील, पण मी गावाकडून आणलेलं आहे.
हां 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 हां.
तर मंडळी, तुम्ही बघितला की आपण आधीच किचनला आलो आहे आणि तुम्ही बघितला की ते दोन महिला वर्क करतात त्यांनी. आणि तुम्ही मगाशी रेसिपी पण बघितला की चिक मटण खर्डा आणि मटण लोणचं.
mutton lonche
तर आपल्याबरोबर सौरभ आहे आणि आदित्य पण आहे. आदित्य मागं आहे जरा कॅमेऱ्याच्या. तर मंडळी, आपण आता आधीच किचनला आलो आणि हे टेक अवे म्हणजे पार्सल घेऊन जायचं फक्त हॉटेल आहे. मग आपण आता हे टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आहे. तर पहिला मी करतो, मग सौरभ करते. मी मटण खरडा करतो. मग चॉपचा पीस दिला आहे, बघू शकता एकदम म्हणजे एकदम असं ज्युसी वाटायला आहे ना, विषय नाही. मटण पण प्रॉपर शिजले, मस्तच, विषय नाही. खरड्याचा असा स्पायसीनेस लागायला आहे आणि एक भारी वाटलं म्हणजे मटण एकदम प्रॉपर कुक झाले आणि असं ज्युसी ज्युसी म्हणजे तिखट आणि असं मटणचा ज्युसी फ्लेवर लागायला, एकदम खतरनाक लागाले. तर सौरभ, आता तू मटण लोणचं ट्राय कर. सौरभ जरा लाजतोय, जरा समजून घ्या फक्त.
आणि कट कर. तर आज आपण आलो आहे आधीच किचनला. मी आता ट्राय करत आहे मटण खरडा.
पीस घे.
तर हे बघा, असं फ्राय केल्या मटनचा हा पीस आहे.
आणि तयार करताना तर तुम्ही मंडळी बघितलीच.
मटन व्यवस्थित कुक वगैरे झाले. आता आपण टेस्ट करतो. मस्त कोल्हापुरी चवीचा तडका वाटत आहे यात. मटन वगैरे शिजलेला आहे पूर्णपणे. तर
टेस्ट कशी ऑथेंटिक वाटायला का, म्हणजे आपण जे आपण कोल्हापुरात खातो ना त्या हॉटेलला जाऊन, आठवते का ती? हां, तसं लागाले का तुला? कारण ज्या मॅडम आहेत त्या आपल्या कोल्हापूरच्या नाहीत, बाहेरच्या आहेत, तर त्या आपण पण बोलूया. पण तिने एकदम टेस्ट कशी, तुला कशी वाटली मटण खरडा ह्याची लोणच्याची टेस्ट?
तर मटन लोणचं तुम्ही बघू शकता, एकदम चांगलं मस्तपैकी शिजलेलं आहे आणि कोल्हापुरांना जशी चव आवडते तसेच एकदम त्याने त्यांचं फ्लेवर त्यात उतरलं आहे.
हां हां उतरलं त्यात. आणि जरा एक चिकन खरडा ट्राय करून बघ की कसं वाटते. नुसतंच ट्राय करून बघ, भाकरी राहून. ज्युसी.
मटन खरडा पण एकदम एकदम असा ज्युसी, खरड्याची जास्त स्पायसी पण नाही, मिडियम स्पायसी, त्यामुळं टेस्ट त्यात बॅलेन्स व्हायला लागल्या.
हां,
त्यात मटणाचा मस्त वेगळी फ्लेवर यायला लागला आहे.
फ्लेवर.
मटन खरडा पण मस्त लागायला लागला आहे.
तर मंडळी, आपण आधीच किचनला आलो होतो आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की ह्या ओन करणाऱ्या फक्त दोन महिला आहेत आणि यांच्या म्हणजे कष्ट पण भरपूर करायला लागल्यात. आणि जेवण आपण खाल्लं म्हणजे चिकन खरडा, मटण खर्डा आणि मटण लोणचं एकदम खतरनाक होतं आणि chicken biryani पण विषय नाही. तर मंडळी, आपण ह्यांच्याकडनं थोडं बोलूया. तर मॅडम, तुम्हाला आयडिया का आली की पहिला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आधी दोघींचं.
नमस्कार, मी माया चव्हाण.
हां हां आणि मॅडम, तुम्हाला आयडिया कशी का आली की म्हणजे आपल्याला ह्याच उतरायचं आहे असं म्हणून?
नमस्कार, मी स्वाती घुगरे.
एकतर स्वतःला बिझी ठेवायचं होतं.
हां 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 हां
आता मुलं पण मोठी झाली आहेत. मग काहीतरी
आणि आपल्याकडे ती कला आहे त्यासाठी.
हां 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 म्हणजे लोकांना ते लोकांपर्यंत पोहोचूया.
हाताला चव आहे. लोकांपर्यंत पोहोचावी
हां, हां.
हम्म, हम्म, हम्म.
हा एक उद्देश.
हां हां आणि तुमच्या इथं काय काय मिळते? आम्हाला दिलं तर त्याच्या व्यतिरिक्त आणि काय काय मिळते आयटम?
आम्ही व्हेजसुद्धा हल्ली बनवतोय.
हां हां
व्हेज जशा ऑर्डर्स येतील तसं
ऑर्डरप्रमाणे.
हां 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 आणि
आम्ही बनवून देतोय. मग त्याच्यामध्ये पनीर, अगदी मटकीची उसळ, भरलेलं वांग,
हां,
पारंपरिकही मिळेल तुम्हाला आणि
खरड्यापासून.
म्हणजे जे आपण घरात जे करतोय ते
हां, हां,
येस येस
सगळंच मिळणार तुम्हाला.
टिपिकल हां.
हो,
हां, आणि प्लस मटन, चिकन हे तर काय रेग्युलर आहेच.
आहे ते आहे.
रेग्युलर आहे.
हां, आणि पार्टीची ऑर्डर घेणार काय तुम्ही, म्हणजे मोठमोठ्या असल्यावर?
नक्की, नक्की, नक्की,
नक्की घेतोय.
घेऊ शकता.
नक्की.
मग ते लोकांना कॉन्टॅक्ट करायसाठी तुमचा नंबर सांगा की जरा, आणि ऑर्डर कशी प्लेस करायची, लोकांनी कसं कळवायचं जरा सांगा की जरा.
अ, माझा नंबर आहे eight eight zero six four double nine triple three.
हां
सत्तर सत्तावन्न एकवीस एकतीस बासष्ट हा माझा नंबर आहे.
आणि लोकांनी काय कसं म्हणजे प्रोसेस काय आहे जरा सांगणार का लोकांना आता काय?
अ, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ॲटलिस्ट तीन तास आधी द्यायला पाहिजे.
हां, तीन तासात म्हणजे तुम्हाला प्रिपेअर करा.
म्हणजे आम्हाला प्रिपरेशनला हां थोडासा वेळ मिळतो आणि अ, जेणेकरून फ्रेश फूड आम्ही प्रोव्हाइड करू शकतो.
हां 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 फूड तुम्हाला मिळतं. हां,
बस ह्याच्यासाठी.
चालतंय. मग मंडळी, एक वेळेस शंभर टक्के मागवून बघा आणि जेवण तर एकदम खतरनाक आहे. तुम्हाला त्यावेळी सांगितलं आणि मित्र पण होतीत माझी, एक नंबर जेवण आहे. एक वेळेस शंभर टक्के मागवून बघा आणि जरा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून सांगा की वाढू देत जरा सबस्क्रायबर.
<laughs> आणि Mr.FoodieSb या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
करा सबस्क्राईब. Thank you.
तर मंडळी, तुम्ही मला सपोर्ट करू शकताय.
Thank you.
आपण दहा हजार लवकरच क्रॉस करणार आहे,
येस.
नक्की होणार.
तर सपोर्ट करा.
नमस्कार.
चालते, एक वेळ मागवून बघा, शंभर टक्के खतरनाक जेवण आहे.
नमस्कार.
आणि कोल्हापूरकरांना आपली महिलांना जे सपोर्ट करण्याची ताकद आहे ना, ती एकदा दाखवून बघा.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.